अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. ह्याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. ह्या दिवशी अनेक विधी शुभ जळून येत आहे. त्यामुळे ह्या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथ्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी, व्रताचरणांची सोपी पद्धत, तसेच कोणती शिवामूठ व्हावी ते जाणून घेऊया. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कारभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भागवण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवारी हा शंकरांचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. रुद्राभिषेक जर तुम्ही आपल्या पिंडीवर जर करत असणार तर त्या तुमच्या घरात कोणी आजारी असेल किंवा कोणी कोणत्या नजरदोष किंवा काही प्रॉब्लेम जर असतील तर तुम्ही रुद्राभिषेकचं तीर्थ त्या व्यक्तींना पिण्यास दिलं तर अनेक आजार दूर होतात असं मान्यता आहे. शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव व्हावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिले 5 वर्षे स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. चौथ्या श्रावण सोमवारी कसे व्रताचरण करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यक्रम उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. शिवशंकराला प्रिय असलेल्या बेलाचे एकच पान वाहिल्यास ते कसे व्हायचे आणि का व्हावे ते बघूया. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त ह्या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाठावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहून त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेल्या बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण परत सेवा घेऊन येणार आहोत. तर माझ्या चॅनलला नक्कीच आवर्जून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.